हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. मिस्टर आले मिस्टर. ही झोपल्यात पुरी हो का इथं हाय का? हवा ना, आमच्याकडे पाऊस नाही भावा बहिणींनो.
काल बी पाऊस होता तिकडे बा.
हा.
पाऊस होता तिकडे, लय झाला पाऊस तिकडे.
तर चला, तुमचं दाजी काय घेऊन आल्यात बघू. तर आज पियाचा रिझल्ट कळलाय. तुमच्या दाजींना बी मी पाठवला होता. दाजी खुश का ना खुश ते माहित नाही. हा.
त्याला का खुश व्हायला काय झालंय?
नाही हो का? तर सगळ्यात
काय?
काय झालं? तर भावा बहिणींनो, हो का, बाजार आणलाय तुमच्या दाजींनी. आणि सगळ्यात म्हणजे आनंदाची बातमी म्हणजे पेढे. तर पेढे पिया ठेवला, आधी देवाला ठेवू आणि मग वाटायचं सगळ्याला.
सगळ्यांना
आता आता तर काय नाही अंधारा इंधाराचं वाटायचं, पण उद्याच्याला वाटेल. तर आता हो का, अगं बाई, वांगी आणली वांगी. हो का, बाजार आणलाय.
उशीर झाला लय, बाजार नाही मिळाला मोकर आणला भाऊ आपला तसंच नाही म्हणून बाजार तर थोडा थोडा आणला आपला. काय होतं, तिकडून काम आणि यायला लय उशीर होतो ना.
तर बाजार काय काय घेऊन आल्यात बघू आपण तुमचं दाजी. भाऊ बहिणींनो, इथंच वत्ती. आता पहिली मी इथंच बाहेर स्वयंपाक करायची, पण एवढ्या ह्याच्यात काय स्वयंपाक काय बाहेर मी चुलीवर करत नाही. नाही तर चुलीवरच आपला ह्या टायमाला बेत चालायचा भाऊ बहिणींनो. उन्हाळ्यात एकदम भारी वाटतं चुलीवर स्वयंपाक करायला. पण बऱ्याच दिवस झालं तुमची पूनमताई काय अशी बाहेर स्वयंपाक चुलीवर करत नाही. नाही तर इतकं मस्त वाटतं ना चुलीवर स्वयंपाक, लय भारी वाटतं. ठेवला का देवाला? तुळशीत ठेव तिथं. बॅटरी लावून ने ना पप्पाला. तुळशी दत्ताच्या झाडापाशी पेड पेड ठेवायचा देवाला ठेवायला लावला पियाला. तर दाजींनी तुमच्या वांग आणला, टमाटा आणलाय. तर आजची भाजी काय राहणार कालवण. बटाटा बी आणलाय. बटाटाच आणत नव्हतं दाजी. त्या बटाट्याने तर बटाट्यावाने झाली बघा पियान मी. आमच्या अंगी लागतोय दोघीच्या बटाटा, बाकीचं कोणाच्या लागत नाही.
तर भावा बहिणीनं चला, पियाच्या आजच्या म्हणजे खुशीत आता तुम्हाला तर मी इथून कसा पेढा देऊ हा. तर तुम्हाला पण आता सगळी एवढी भाऊ बहीण एवढी कॉंग्रॅच्युलेशन आणि हिंद देतात, तर तुम्हाला पण मी इथूनच मोबाईल मधून हे करीन पेढा. होय.
धर पेढ.
तर सगळ्यांना पेड. आता सगळी भाऊ बहीण म्हणतात पूनमताई पेढा पाहिजे, पेढा पाहिजे. पियाच्याच हाताने पिया ही करत. पहिलं तर पप्पाचं मम्मीचं तोंड गोड करायला पाहिजे पियानी, हाय का नाही भावा बहिणीनं?
धर.
भावा बहिणी आधी मामांचं मावश्यांचं.
बर, मामानं मावशांना धरा तुम्हाला एक पेढा सगळ्यांना.
<laughs> आता भावा बहिणीनं जवळ असतं तर दिलं बी असतं तुम्हाला, पण आता काही मोबाईल हे करून कस काय हे करायचं. पण खरंच तुमचा आशीर्वाद होतं पियाला सगळ्यांचं. आणि पिया आपली पास झाली दहावीला, हीच लय मोठं आहे आपल्यासाठी, नाही का?
सगळे म्हणत होते पास होणार, पास होणार.
हा, तर तिचा पप्पा पण आता ते पप्पाचं काय आहे, पप्पा पण खुश आहे, पेढे घेऊन आल्या ते.
सगळ्यांनी खा खा मामांना मावशांना हो का रडल्या.
ए दादा चाय, पप्पाला तोंड गोड कर पप्पाच. ए दादा चाय,
पप्पा कुठे गेले?
ए दादा चाय, ए बायडा त्यो ये पेढा खायला ये. ए दादा चाय.
इतक्याला आवाज जात असतो इकडे तिकडे.
मग आता माझा आवाजच तसला आहे. काय म्हणली? तिला तर येऊन जाऊन नुसतं सूर्यकाचं येड पडलंय. हे तर माणसाचं चाललंय काय आणि तिथं चाललंय काय. त्यात तुमच्या दाजीच घडीत लगीन लावाय निघती, दाजीच्या लिकीच लावाय निघती. कसं काय करायचं सांगा बरं. आता तुमच्या दाजींनी लग्न केलं तरी थोडा दे.
धर की मम्मी, तवर खा तू धर.
छान खुश आले आले बाहेर आत्या बाईचं
टक्केवारी चांगली पडली असती बरं का पिलूला, पण तुम्हाला माहिती आहे, मध्ये जवळजवळ 1-2 महिना दवाखाना चालू होता ना.
लय ताणतणाव.
हा, आणि मग आता आपल्याला तर तुमच्या पूनम ताईला ना मला तर तुम्हाला माहिती आहे सारखं दवाखान्यात पळावं लागायचं ना.
ती लाईट लावा की म्हणजे दिसाल तुम्ही. ती किडका येते ती ना म्हणून बंद केली होती भाऊ बहिणीने.
दवाखान्यात सारखं पळावं लागत होतं. आणि मग आता सगळं जोखमदारी घरची माझी सगळी पिलोवरच होती ना. आता ह्या दोन पोरी म्हणजे अपूर्वा शिवन्या, हं? मग आता तिचं म्हणजे शाळेत बी जायचं, त्या पोरींचं उरकून हिला म्हणजे शाळेत जावं लागायचं ना, म्हणजे हे घरातलं स्वयंपाक पाणी सगळं त्यांचं आवरून द्यावं लागत होतं ना त्यांना. आणि मग त्याच्यामुळं कसं आहे, आणि त्याच्यात बोर्डाचा पेपर चालू.
आणि त्यात बोर्डाचा पेपर चालू.
आणि मग जरा
पण भावा बहिणीनं मी पण विचार नव्हता केला त्या टायमाला, मी तशीच पळायची. पियूच्या पेपरचं काय होईल काय नाही ह्याचा विचार केलाच नव्हता. पण कसं असतं, साथ देणारा ही देव असतो. आणि भोलेनाथ तुमच्या पूनमताईच्या सतत म्हणजे जिथं बी मला अडचण वाटेल तिथं भोलेनाथ उभा राहिलेलं इथं. त्याच्यामुळं मी पियूच्या कष्टाला भोलेनाथाने फळ दिलं असं म्हणायला काय हरकत नाही. होय,
हा, आणि तशी म्हणजे पिलू हुशार लई जबरदस्त, आम्हाला माहिती आहे. लय हुशार आहे. पण आता काय आहे, घरचं जर टेन्शन
जबरदस्त नाही, मीडियम आहे भावा बहिणींनो.
मीडियम नाही.
उगाच आपलं काय आपला बाबून लोकांचं कार्ट सांगून काय उपयोग नसतो
नाही
अगं पण
तसलं.
नाही नाही नाही
प्रत्येक आई बाबासाठी त्यांचं लेकरू हुशारच असत.
नाही नाही तू नाही, भावा बहिणीलाही माहिती आहे की घरातलं जी
नाही नाही, ही चुकीचं आहे. प्रत्येक आई बापासाठी त्यांचं लेकरू चुकीचं आपलं हुशार असतं, पण जिथं लेकरू चुकतंय ना तिथं त्याची चूक पण दाखवली पाहिजे
जाऊ दे.
जरा बायडा
आई बापांनी, असं मला वाटतं.
ती नाही आम्ही सांगत, ती नाही आम्ही म्हणत. घरातलं जी तो त्यांना माहिती आहे, घरातलं जी काम
पुढे यावं.
बा बहिणीनो, पेढा
असतात घरातली.
दिला का?
वाटलेत.
हा
आमची पिलूताई पास झालेली म्हणून पेढं दिले.
हा,
आणि तिच्या पप्पाने आणले तुवर खावायचे तर.
दुधाचं खाव्याचं.
ऍडमिशन उद्यापासून चालू होते काय मग दाजाला जायला उद्या ऍडमिशनला.
हे काय मी तर तयारी केली की उद्या जाण्याची.
उद्या जायचंय.
जायचंय उद्या.
मग काय जावं लागेल मला उद्याच, उद्या दिवस सुट्टी. आणि मग ती जर मग
मी कशाला येऊ मग, तुम्हीच यायचं जाऊन.
मग काय,
मला नाही जास्त धावपळ भावा बहिणीनं जमत.
ती कुठं गायब झाली मामांची?
मारावं देऊ कुठे पाहुण्याला आणि त्या.
अरे मी दमल्यावर झालंय, तू आले उद्या काही
येते जेवण
बर जा. नाही ती वाढूच्या नाचती पेड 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 दादाची आई.
असं होय.
हा, म्हणून मी हाका मारते, नाही तर उद्या सकाळी दिलं असतं की.
माझा जीव दमल्यावर झाला इथं उभा मग का
ए दादाची आई हो. झोपली का काय यारवळीत?
तिला येत आहे का येईना वाहिलेच.
आणि गायब झाली कुठेतरी, दरवाजा लावून गेली इथं नाही ती.
येते मग.
तर भाऊ बहिणीनं हो का पेड आणलेलं इथं
ठेवून जा.
ठेवलं, तू पण खा नाही का.
तर चला आता जेवणाची तयार चालली. आणि तुम्हाला सांगते आज काय बेत बनवावा. तसं तर भाऊ बहीण म्हणली होती की पूनमताई आज पियाला पार्टी द्या. तर आता तुमचं दाजी आताच आल्या तर कामावरनं.
दे ना.
काय पार्टी द्यायची आता?
द्यायलाच पाहिजे होती बापान, तर द्यायलाच पाहिजे होती पार्टी, हाय का नाही भाऊ बहिणीनं?
होईन दाजीचा पगार <clears throat> परवा दिवशी होईन ना, मग देईन ना पार्टी. <laughs> मग आता काय होय झाल्यावर पगार देईन पार्टी.
<laughs> का ग हसली पिया, सांग.
हा.
सांग की, बोल की.
नाही ग म्हणलं.
पप्पाचा पगार व्हायचा म्हणून हसली का?
नाही ग.
मग?
म्हणलं आज आज रिझल्ट लागलाय आणि 15 तारखेला <laughs> पगार होणार आहे बाबाचा आणि तू अशी बघायला लागली.
नाही, बघावं लागतं तुझ्या बापाकडे पगार व्हायचा म्हणल्या मला बघावं लागतं भाऊ बहिणी.
बर बघ काय काय आणले कालवणाला काय.
कसं आहे तुमच्या दाजीचा?
कालणार नाही बाबा काय एवढं काय चालता चालता सगळं आवरायला लागले होते, मग मी गेलो तिथं.
हा,
आता तिकडून यायला उशीर होतो ना, मग काय मग गाव नाही गाव.
तुमच्या दाजीचा पगार म्हणलं की मला बघावं लागतं बघा. मग असा विषय आहे, काय सांगायचं भाऊ बहिणीनं, तुमच्या दाजीच्या तोंडाकडे बघावं लागतं मला पगार म्हणलं की. शेंगा तर वेगळ्याच मॉडेलच्या आणलेल्या आहेत दाजीने गवारीच्या.
अरे मग त्याला <coughs> ये मग सुट बाजार संपत आलता, चालता चालता मग आता जी दिसन ती घेऊन चाललो.
कोथंबीर.
आता परवा दिवशी आणू बाजार, झाली लवकर सुट्टी तर, नाही तर मग आता तिथंच संपतो ना, 8 वाजायला लागल्या
काय आहे, बटाटा करू?
मला तर बाजार बघूनच बघा ढेकर यायला लागली.
जागेवर, 8 8:30 तिथंच वाजतात.
काय करू? बटाट वांग. वांग तर रोजच खातोय बाई. वांग वांग दिसत.
हा,
कडधान्य जरा भिजाय घाला जरा काहीतरी. हीच मोकार रोज वांगण तीच मोकार.
मटकीची डाळ खाऊन खाऊन आम्ही बी किकलो या.
मग काय
हा,
तूर होलग दुसरं ती मुरा घालायचं ना नेमकं.
ती पुन्हा होती काल मन घातलं नाही काय भिजायला.
बर द्या.
आणि दोडका कशाला आणला बाया? आणि ती
एकच आणलं
आम्हाला आवडत की
बी नरुळा झार आणलाय हो का,
आणि ती बी एक.
कवळ आहे ती दोडक कशाला आणलाय
हाय का?
आणले आणले आणले.
म्हणजे काय.
चल बाई आता.
तर भाऊ बहिणींनो आता पेड तर आणल्यात, पण आता तुम्हाला तर मी मोबाईल मधूनच देऊ शकते. मी काय आता तुमच्यापाशी येऊ शकत नाही द्यायला, नाही तर एवढ्याला. <laughs> आणि त्याच्यात आपलं म्हणजे भाऊ बहीण म्हणजे आपली फॅमिली 1,95,000ची फॅमिली आहे. एवढ्याला पेड जर वाट.
मग मला किती जन्म घ्यावं लागतील मला सांगा.
अगं, पहिले त्या दुकानदाराला जन्म घ्यावा लागते.
ते दुकानदार ते दुकानदार बी हा?
ऑर्डर द्यावा लागेल 1 लाख किती? 95,000 ना?
1,95,000.
ते चक्कर येऊन पडन तिथं जाग्यावर.
अरे म्हणजे 2 लाखाकडे आहेत ना जवळजवळ.
त्यो म्हणाल नेमकी काय भानगड आहे ही? कोणच्या फॅमिलीला चालवल्यात पेड? तर भाऊ बहिणींनो, मी तर मगाशी तुम्हाला सांगितलं होतं पेड म्हणजे आता हो का, ती कसं आहे माहितीये का, आता आपली एक फॅमिली तयार झालेली 1,95,000ची, त्यातली तुम्हाला सांगते चांगली बी तेवढीच आहे तर वाईट बी तेवढीच आहे. कुणी चांगल्यासाठी आपल्या म्हणजे चांगल्यासाठी आपल्याला सपोर्ट करण्यासाठी व्हिडिओ बघतं, तर कुणी आपल्याला मागं खेचण्यासाठी व्हिडिओ बघतंय. तर त्याच्यामुळं भाऊ बहिणीनं कसं आहे माहितीये का, एवढ्याला म्हणजे 1,95,000तली नाही नाही म्हटलं तरी 4-5 हजार का होईना आपल्या वाईटावर असती, त्यांना टक्कर बी द्यावी लागते ती.
ती झाकून ती तसलं कापलेलं.
चकल्या म्हण की बटाट्याच्या.
तू दुसरंच केलं ती एकदा.
तर असू द्या भाऊ बहिणीनो, चला आता बाजार बी आलाय, चला आता जेवणाची तयारी करायची.
लय भारी केलं.
जेवण मस्तपैकी आता बेताचं तर व्हिडिओ मी टाकत नाही, पण लवकरच मी बेताचा व्हिडिओ पण टाकीन. तर चला सगळ्यांनी घ्या आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. दाजीने पण गरम पाणी लावलं असेल आंघोळीला
बाय.
आंघोळीला पाणी लावलंय गरम.
दाजीला. हा ती कसं आहे तुमचं दाजी तिकडं कांद्याच्या गोण्या उचलतात ना, मग कांद्याच्या गोण्या उचलल्यावर जरा दाजी दमन जात, आणि दमून गेल्यावर मग दाजीला गरम पाणी, उन्हाळ्याचं पण गरम पाणी आंघोळीला लागतं या.
हम्म.
उन्हाळा गेला की आता.
आता उन्हाळाच आहे की अजून, कशाचा गेला.
गरम पाणी कशामुळे आंघोळ करायची की जे म्हणजे घामाने चिकाट अंग होतंय ना.
हा बर चला भाऊ बहिणींनो, हो का आणलाय बाजार, दिसला का?
दिसतोय.
घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आता बायडा आत्या गेली पेढा घेऊन, पण दादाची आई राहिली आणि ती दादाचे वडील पण आले नाहीत, आणि दादाची आई पण नाही. म्हणजे दादाची आई तुम्ही तर बघितलं मगाच्या व्हिडिओ मध्ये पेढं खायचं पेढं खायचं म्हणत होते, आणि बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं. तर चला पेढं पण आणलं, आणि पार्टी काही दिलेली नाही तुमच्या दाजींनी, त्याच्यामुळं बघू जेव्हा देतील तेव्हा घेऊ, कवा असली आपल्या नशिबात पार्टी तर कवा करू बी. <laughs> मग काय तर होय पिया. तर चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, बाय बाय सगळ्यांना.